नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाटपाला मंजुरी दिल्याने शेतकरी खुश झाले. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार. तारीख फिक्स झाली आहे. होय शेतकरी मित्रांनो, सर्व काही अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सातवा हप्ता निधी वितरित करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. कृषी विभागातर्फे शासन निर्णय जारी केला असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, मागील राज्य सरकारकडून हा हप्ता वितरित करण्यात आला नाही, कारण की राज्यावरील आर्थिक भारामुळे निधी मिळण्यास अडचण निर्माण झाल्याने हप्ता देण्यात आला नाही असे सूत्रांचे म्हणणे आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना लाभ अदा करण्यासाठी आतापर्यंत सहा हप्ते देण्यात आले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा सातवा हप्ता आता देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच मोठा दिलासा मिळणार आहे. आपण सर्व अपडेट पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यात कोणत्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत ते देखील पाहणार आहोत. तर बघा, बावीस जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार त्या जिल्ह्याची नावे आलेली आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर सर्वात आधी पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर चला यादी बघूयात. शेतकरी मित्रांनो, यादी सविस्तर पहा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, जळगाव, नांदेड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगोली, अकोला, धुळे, गडचिरोली, नागपूर, नंदुरबार, त्यानंतर मुंबई, पुणे या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकर पैसे मिळणार आहेत. तर यामध्ये आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच मोठा दिलासा मिळणार असे आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.